अमरावतीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आदिवासी आश्रमशाळेत पाण्याची टाकी पडून एका चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये तीन विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत. जखमी विद्यार्थिनींना तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील नागापूर येथील वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळेत ही घटना घडली आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास ही दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. सुमरती सोमा जामुनकर असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. दुपारच्या वेळी आश्रमशाळेतील विद्यार्थिनी पाणी पिण्यासाठी नेहमीप्रमाणे तिथे आल्या होत्या, पण अचानक पाण्याची टाकीची भिंत कोसळली. टाकीच्या ढिगाराखाली सुमरती जामुनकर ही चौदा वर्षांची विद्यार्थिनी सापडली. सुमरती जामुनकर सोबत आणखी तीन विद्यार्थिनी जखमी झाल्या होत्या. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी विद्यार्थिनींना परत अचलपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. मात्र उपचारापूर्वी सुमरती जामुनकर या चौदा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. ही आश्रमशाळा भाजपचे मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे आमदार केवलराव काळे यांची असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आदिवासी विभागाचे कर्मचारी दाखल झाले. अमरावती विभागाचे आदिवासी अप्पर आयुक्त जितेंद्र चौधरी यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. मात्र आदिवासी आश्रमशाळेमध्ये आदिवासी विद्यार्थिनींच्या जीवाशी खेळ होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान ही आदिवासी आश्रमशाळा भाजपचे आमदार केवलराव काळे यांची असल्याचे आदिवासी विभाग नेमकी काय कारवाई करते की हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.